नमस्कार मंडळी, आपण आता पुणे ते आलेलो आहोत आणि इथून आपण पु. ल. देशपांडे गार्डन आणि डायनासोर गार्डन पाहणार आहोत. तर PCMCपासून आपण शनिवारवाडा या ठिकाणी जाऊ. त्या ठिकाणी फिरल्याच्या नंतर लाल महल या ठिकाणी आपण आलो आहोत. तिथून आपण डायरेक्ट पिंपळ गुरव या ठिकाणी आपण आलो आहोत. त्या ठिकाणी कुपन काढल्याच्या नंतर 20 रुपयाचं आत एंट्री करू. एंट्री केल्याच्या नंतर असं आपल्याला एंट्रीला दृश्य पाहावयास मिळेल आणि एंट्री करताच या प्रकारचं तुम्हाला दृश्य पाहावयास मिळेल. त्यानंतर अशा प्रकारे असं डिझाईन भिंतीचं पाहावयास मिळेल. त्यानंतर ज्या काही इथं डायनासोर, जिराफ वगैरे प्राण्यांच्या स्टॅच्यू उभारलेले आहेत, त्याचं थोडंसं या फलकावर किती सामग्री आणि मटेरियल वापरलेलं आहे त्याचं मेन्शन केलेलं आहे. तर आपण या वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी इथं पाहिल्याच्या नंतर असं या ठिकाणी आपण निसर्गाची आणि इथं स्वच्छता या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. पुढं जात असताच आपल्याला एक मगर पाहावयास मिळेल. त्या ठिकाणी आल्याच्या नंतर अशा काही विदेशी भिंतीचं डिझाईन आपल्याला इथं त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुढं आत गेल्याच्या नंतर खेळणे आहेत आत, त्यामुळं आत काही गेलो नाही आपण, बाहेरूनच तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे या स्टॅच्यूंची उभारणी केली असता जणू काही खरंच आहेत की काय असं आपणाला भास होतो आणि छानसं आपल्याला इथं निसर्गाचं दर्शन घडतं. इथं लहान मुले आणि कोणीही सुद्धा आपण इथं येऊन एक 2 दिवस शनिवार रविवार 2 दिवस तर पुरेसे होतील, पण एकाच दिवशी आपण दोन ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. डायनासोर पार्क हे आपणाला पिंपळे गुरव या ठिकाणी यावं लागेल आणि इथं आल्याच्यानंतर पिंपळे गुरव PMPL इथं डायरेक्ट येतात आणि बॅक साईडलाच तुम्हाला हे गार्डन पाहावयास मिळेल. तर अवश्य तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. इथं सूचना फलक आपण वाचून घेऊ. त्यानंतर इथं वेगवेगळ्या प्राण्यांचे नावं आणि त्यासाठी लागणारे काय काय सामग्री आहे तर इथं मेन्शन केलेलं आहे. तसंच या ठिकाणी ज्या डिझाईन्स उभारण्यात आलेल्या आहेत, तर रात्रीचा व्ह्यू हा अतिशय छान पद्धतीनं आपल्याला पाहावयास मिळतो. तसंच इथं छोटासा एक धबधबा त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे, पण पाणी तिथं नाही आहे. पण बॅक साईडला तुम्हाला असे हल्क, स्पायडरमॅन, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे इथं स्टॅच्यू उभारण्यात आलेले आहेत. ह्या प्रकारे तुम्हाला रात्रीचा व्ह्यू पाहावयास मिळेल. जणू काही शहरामध्ये डायनासोर घुसला आहे असा भास होतो. तसंच आपण आता पुढं जाऊया PMPLने पु. ल. देशपांडे गार्डन या ठिकाणी. समोरच आपण एंट्री करत असताना पु. ल. देशपांडे या उद्यान फलकावर च्या पुढं आल्यानंतर एंट्री गेट 5 रुपये तिकीट काढल्यानंतर welcome या असं पाहावयास मिळेल. त्यानंतर कधी उद्घाटन झालं या उद्यानाचं, खूप जुनं आणि छान असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपणास पाहावयाला मिळेल. अतिशय झाडांची इथं छाटणी केलेली आहे आणि वयोवृद्ध, तरुण, युवा पिढी या ठिकाणी येत असतात आणि शनिवार रविवार आपला वेळ इथं स्पेंड करत असतात. तर आपणही या ठिकाणी आलेलो आहोत. या पु. ल. देशपांडे या ठिकाणी दोन प्रकारचे गार्डन आहेत आणि लहान मुलांसाठी खेळणी या ठिकाणी आहे. त्यामुळं अतिशय छान पद्धतीनं आपण इथं निसर्गाचं मनमोहक दृश्य पाहावयास मिळेल. त्यामुळं अवश्य या ठिकाणी भेट तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी यायचं असेल तर PMPLने आपल्याला सिंहगड रोड, तानाजी सिंहगड या बसने सुद्धा आपण PMPLने येऊ शकतो. तानाजी रोड या ठिकाणी आहे आणि हे आपल्या PMC नगरपालिकेने इथं या ठिकाणी पु. ल. देशपांडे या नावाने इथं उभारणी केलेली आहे. अतिशय जुने आणि छान पद्धतीनं आपणाला इथं धबधबे वगैरे, त्यानंतर एकदम असं विदेशी इथं लाकडी नसून एक प्रकारचं सिमेंट कॉन्क्रीटचंच पण लाकडी त्यांना डिझाईन फिनिशिंग केल्याचं इथं आपल्याला पाहावयास मिळते. तसंच उंच शिखरावर आल्यानंतर इथं वर आपणाला पूर्ण गार्डनचा व्ह्यू मिळतो. तसेच आपण या छोट्याशा तलावामध्ये वेगवेगळ्या रंगीबेरंगी माशांचे पण आपल्याला पाहावयास मिळतात. त्यामुळंच ते बघा, झाडांची अतिशय करेक्ट असं छाटणी केलेली आहे, तिथं आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्यानंतर आपण हा असा थोडासा व्ह्यू वरून घेत आहोत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मासे या तलावात आपण पाहिले आहेत आणि हा छोटासा धबधबा आपणाला अतिशय इथं एक योग केंद्र या ठिकाणी सूर्यनमस्कार घालतानाचे एक 12 नावं सूर्यांचे पाहावयास मिळतात आणि त्याचे नावं खाली फलकावर दिलेले आहेत आणि कोणी उभारणी केली. हा साईडलाच पु. ल. देशपांडे गार्डनच आहे, पण याचं तिकीट वेगळं आहे, ते पण 5 रुपयाचं आहे. तर आपण हा महल जणू काही छापडी यांनी बनवलेला आहे, पण सिमेंट कॉन्क्रीटचंच बांधकाम आहे, पण छान असं प्रकारे रंगरंगोटी केलेली आहे. हा असा व्ह्यूज तुम्हाला बाहेर पडताच मिळतो आणि या छानशा महालाची आपण पुन्हा एकदा व्हिडिओ तुम्ही पाहता. अशा प्रकारे हिरवगार दृश्य, फुलझाडे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपणास पाहावयास मिळतात. आणि तसेच आपण बाहेर पडले असता इथं गणपतीचं डेकोरेशन पाहून छानसे ढोल वाद्य इथं बघून जाणार आहोत.